पोरांनो, संघर्ष असा करायचा ना की जेव्हा तू भरती होशील ना तेव्हा ज्यानं तुझा संघर्ष पाहिलाय ना त्यानं म्हटलं पाहिजे, न राव, जेव्हा हा तयारी करत होता ना तेव्हा मी स्वतः याला माझ्या डोळ्यानं पाहिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचा लाडका पाटील मास्तर आपल्या सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस ची ऍड इथे आलेली आहे आणि पाच मार्च दोन हजार चोवीस ला भरती प्रक्रियेस फॉर्म भरण्यास तिथे सुरुवात होणार आहे. पण त्याआधी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये काही शंका असतात. लेकरांना घाबरायचं काम नाही. तुमच्या मनात या शंका आहे की फॉर्म भरताना मी काय काळजी घेतली पाहिजे. दुसरी महत्वाची शंका, मला डबल फॉर्म भरता येणार का? तिसरी, आधी मैदानी चाचणी होईल की लेखी परीक्षा? या सर्व महत्वाच्या गोष्टी आज आपण इथे घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच काय करा पोहोचवा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करणार आहे. पण त्याआधी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट मी इथे सांगणार आहे. तर लेकरांनो, आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस ची एक नवीन बॅच इथे लॉन्च केलेली आहे. ही बॅच रेकॉर्डेड प्लस लाईव्ह सुद्धा तुम्हाला असणार आहे. आता सध्या रेकॉर्डेड मध्ये तिच्यामध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त सिलेबस आपण अपलोड करून दिलेला आहे. कालांतराने म्हणजे एक दीड महिन्यानंतर आपण याच बॅच वरती दररोज दीड तास लाईव्ह लेक्चर सुद्धा घेणार आहे. मग ते लाईव्ह लेक्चर कशाचं असणार आहे? महत्वाचे जे घटक आहे ज्यावरती वारंवार पोलीस भरतीला क्वेश्चन विचारले जातात त्यावरती असणार आहे. त्यानंतर प्रश्न संच आपण तिथे घेऊन येणार आहे. ओके, आणि बॅचची फी फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये, पण त्यावरती सुद्धा पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना वीस टक्के डिस्काउंट उपलब्ध करून दिलाय आणि बॅच फक्त सातशे नव्याण्णव रुपयात उपलब्ध करून दिलेली आहे. मग तुला तर माहितीये, the AK academy म्हटल्यावर, पाटील मास्तर म्हटल्यावर कार्यक्रम खतरनाक असतो, तेव्हा ते शंभर धापकन होऊन जातील चोवीस तासाच्या. त्यामुळे तू काय कर, आता लगेच बॅच परचेस करून टाक सातशे नव्याण्णव मध्ये. शंभर ऍडमिशन नंतर ही बॅच भेटेल नऊशे नव्याण्णव रुपयाला ऑटोमॅटिक. ओके, ज्यांना बॅच परचेस करायचे त्यांनी आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा. काही अडचण असेल तर माझा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, यावरती केव्हाही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, बघूयात सर्वात पहिल्यांदा पोलीस भरतीचा जो नवीन जी आर आलेला आहे त्यामध्ये काय उल्लेख केला होता.
तर लेकरांनो, काल आपण लाईव्हला ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत, टेन्शन घ्यायचं काम नाही. मी तुम्हाला काल काय सांगितलंय, आपल्याला त्यांनी काय सांगितलं होतं, दिनांक एक तीन दोन हजार चोवीस ला वर्तमानपत्रामध्ये जाहिरात काय करावी, प्रसिद्ध करण्यात यावी, आहे का नाही? जाहिरात काय करावी, वर्तमानपत्रामध्ये दिली जाणार आहे. कधी? एक तीन दोन हजार चोवीस ला. आणि आपल्याला नवीन परत कालच जी आर आलाय की पोलीस भरतीची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया सुरू होत आहे. तर आता त्या लक्षात सर्वात महत्वाची गोष्ट सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सांगतो काय, आपल्याला पोलीस भरतीचे फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचे आहे. तर लेकरांनो बघा, पाच पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान पोलीस भरतीचे फॉर्म आपल्याला भरायचे आहे. मग पाच मार्चला पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात झाली तर लगेच आपण फॉर्म भरायचे का? अजिबात नाही, घाई करायची नाही. आपण मीडियम मध्ये फॉर्म भरायचे, म्हणजे कधी पंधरा वीस या तारखेच्या दरम्यान आपण भरले पाहिजे, अजिबात घाई करायची गरज नाही. ओके, मग आता सर नेमकं फॉर्म कुठे भरू, बरोबर, किती भरता येईल ते पण सांगतो पुढे. पहिली मुद्दा पहिला मुद्दा सर फॉर्म कुठे भरू, आहे का नाही? फॉर्म भरण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात त्याबाबत आपण एक व्हिडिओ ऑलरेडी आपल्या युट्यूबला घेतलेली आहे. ओके, लाईव्ह मध्ये ती व्हिडिओ सर्वांनी बघून घ्या, फॉर्म भरण्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहे. ओके, तर आता आता फॉर्म नेमकं कुठे भरायचं, आता तुझी कॅटेगरी काय आहे, बरोबर आहे का नाही? तुझी कॅटेगरी ओपन आहे, ईडब्ल्यू एस आहे, ओबीसी आहे, तू एस सी आहे, एस टी आहे, एन टी आहे, कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, मग त्या कोणत्या कॅटेगरीमध्ये तू बसतो आणि त्या कॅटेगरीनुसार सर्वात जास्त जागा कुठे, सर्वात कमी जागा कुठे ते शोधायचं. आता समजा तू एस सी कॅटेगरीचा आहे, एस सी कॅटेगरीचा आहे, एस सी कॅटेगरीचं उदाहरण घेतो आपण, नगर जिल्ह्यामध्ये जागा किती आहेत, नगर जिल्ह्यामध्ये उदाहरण घेतलं आपण एस टी एस सी कॅटेगरीला दोनशे जागा आल्यात बा शिपायाला. त्यानंतर मुंबईचा जर विचार केला, मुंबईसाठी किती जागा आल्यात, मुंबईसाठी विचार केला चारशे जागा आल्या. हा, मग आपण आता विचार करायचा, नगरसाठी दोनशे जागा आहे, मुंबईसाठी चारशे जागा आहे. मुंबईला जर आपण फॉर्म भरला तर तिथे आपल्यासारखे भरपूर विद्यार्थी मित्र फॉर्म भरतील, असा विचार आपण करायचा प्रत्येक गोष्टीवरती. मग मुंबईला जर जास्त फॉर्म येत असेल तर सर्वात कमी जागा कुठे? नगरला आहे. नको, रिक्स आहे, कमी जागा आहे नगरला, हा रिक्स आहे. मग काय करायचं, मग अशा वेळेस मीडियम शोधायचे, मध्यभाग, मध्यभाग शोधायचा आणि झपक्यान फॉर्म टाकून द्यायचा.
मधी कुठे असा कार्यक्रम आपण वाचवायचा. ही काळजी आपण फॉर्म भरताना घेतली पाहिजे. त्यानंतरला फॉर्म भरताना आपण दुसरी काळजी काय घेतली पाहिजे, आपल्या दहावी आणि बारावीचा जे डॉक्युमेंट आहे, तुझे जे रिझल्ट आहे, तुझा जो प्रमाणपत्र आहे, तुहा जे आधार कार्ड आहे, यावरती तुहा नाव, तुह्या पप्पाचं नाव, तुहा आडनाव एकच एका ते चेक कर. काही अडचण असेल तर ते लगेच दुरुस्त करून घे. नाही काही जमलं तर मला कॉन्टॅक्ट कर, माझा नंबर सर्वांकडे आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी हा माझा मोबाईल नंबर आहे. केव्हाही मला कॉन्टॅक्ट करू शकतो. ते तुला करून घेणं गरजेचं आहे. ओके, हे करून घेणं तुला गरजेचं आहे. आता तुला फॉर्म भरताना काळजी काय घ्यायची हे समजलं. तू तुझे आत्ताच बाब्या दोन्ही कान दिसणारे, दोन्ही खांद्या दिसणारे सरळ मध्ये फोटो काढायचा. बाबा किती काढायचे? चाळीस फोटो काढून ठेव, भविष्यात काम येतील. पहिला मुद्दा क्लिअर झाला. फॉर्म कसा भरायचा? आता फॉर्म भरायला तो घरीच पंचायती करायची नाही किंवा आघावपण करायचं नाही. आपल्या शेजारी जी सायबर कॅफे असेल त्या सायबर कॅफे मध्ये जाऊन आपण काय करता येतो, फॉर्म भरता येतो. बरोबर आहे का नाही? मग आता तो ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन पद्धतीने नाहीये, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा. फॉर्म आधी तुला प्रोफाईल तयार करायची, प्रोफाईल तयार केल्यानंतर तुला तो पूर्ण फॉर्म भरायचा आणि त्यानंतरला तुला अर्ज झाल्यानंतर पेमेंट करायचा आणि मग सबमिट करायचं. एवढी प्रोसेस तुला पाच तारखेपासून ते एकतीस तारखेच्या दरम्यान करायची आहे. पण आपण मी तुम्हाला सांगितले अजिबात आपल्याला घाई करायची नाही. पहिला मुद्दा क्लिअर झाला. मुद्दा क्रमांक दुसरा, संकेतस्थळ माझी वेबसाईट तुम्हाला इथे दिलेली आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही. मुद्दा क्रमांक दुसरा, आता सर्वात पहिल्यांदा मास्तर फॉर्म किती भरू शकतो? तर पोरांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, एक गोष्ट लक्षात ठेवा की यांनी नमूद काय केलेलं आहे मागच्या जी आर मध्ये, म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये जी वीस आणि एकवीस ची भरती झाली त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं की मुंबई वगळता सर्व जिल्ह्यांचे पेपर हे एकाच दिवशी होतील. मुंबई वगळता, हे पोट्याऊ, मुंबई वगळता सर्व जिल्ह्यांचे पेपर एकाच दिवशी होतील. आता सुद्धा त्यांनी काय सांगितलं लक्षात घ्या. आता त्यांनी सांगितलं सर्वच पेपर एका दिवशी होतील. सर्वच म्हणजे मास्तर मग मला एस आर पी एफ मध्ये पण भरायचं आहे, शिपायात भरायचं आहे, चालेल का? शंभर टक्के चालेल. तुला पोलीस शिपायामध्ये फॉर्म भर, एस आर पी एफ मध्ये भर, टेन्शन नाहीये. पण पोलीस शिपायामध्ये आपले सर्व पेपर एकाच दिवशी होणार आहे. मग आता आता मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी असाच जी आर काढला होता, पण त्यामुळे आपण फसलो. भरपूर विद्यार्थी मित्रांनी पाच पाच सहा सहा फॉर्म भरले, पाच पाच सहा सहा ठिकाणी ग्राउंड दिले, जिथं त्याला जास्त मार्क होते ग्राउंडला तिथे तो काय झाला, परीक्षेसाठी गेला आणि तिथं त्यानं पेपर मारला.
आपणही तसं करू शकतात, साहजिक आहे. ओके, करू शकतो, का नाही करू शकत? तेव्हा धकलं, आता धकणार नाही का? होऊ शकतं ह्या गोष्टी. ओके, त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, आता फॉर्म किती भरायचे ते तू ठरव, टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. ओके, त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, आधी लेखी परीक्षा होईल की आधी मैदानी चाचणी होईल, सर्वात महत्वाची गोष्ट. तर लेकरांनो, सर्वात पहिल्यांदा मैदानी चाचणी होणार आहे. मैदानी चाचणीची एक व्हिडिओ आपण बनवणार आहे उद्या. मैदानी चाचणी होणार आहे, त्यासाठी सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता मेरे यारो, यहाँ तो हौसलों से उड्डान होती है. काय म्हटलंय? सर्वात पहिल्यांदा तुला मैदानी चाचणी द्यायची, पोलीस शिपायासाठी पन्नास मार्काची, एस आर पी एफ साठी शंभरची. ओके, त्यावरती मी बोलणार, त्याची एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार. आता मैदानी चाचणी, मैदानी चाचणीत पात्र कसं ठरणार, मैदानी चाचणीमध्ये कसं पात्र ठरणार? समजा आता जिल्ह्यानिहाय जागा यायला सुरुवात झालेली आहे, एस आर पी एफच्या जागा आल्या, त्यानंतर ठाणे, मुंबई, भरपूर जिल्ह्यांच्या आज जागा तिथे आलेल्या आहेत जिल्हानिहाय कॅटेगरीनुसार. ओके, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी अपलोड पण केलेले आहेत ते टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करा, खाली लिंक तुम्हाला देतो. आता समजा आपण धरलं ठाणे जिल्ह्यात मला वाटतं सहाशे प्लस काहीतरी जागा आहे, सातशे जागा धरल्या आपण ठाणे जिल्ह्यामध्ये. तर आता मैदानी चाचणी झाली, पन्नास मार्काची मैदानी चाचणी झाली. मैदानी चाचणी कधी होणार आहे तुला मी सांगितलंय, जून जुलै मध्ये. आणि जर मित्रा जून जुलै मध्ये मैदानी चाचणी झाली नाही तर समजायचं मग सप्टेंबर मध्ये. कधी? सप्टेंबर मध्ये. पण ninety nine point ninety nine percent मैदानी चाचणी ही जून जुलै मध्येच होणार आहे. जास्त अवकाळी आला, अवकाळ्या माहिती ना तुला, जास्तच अवकाळ्यानं धुमाकूळ घातला तर आपला कार्यक्रम होऊ शकतो, बरं आहे का नाही? त्यामुळं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जून जुलै मध्ये तुझी मैदानी चाचणी होण्याची शक्यता आहे. मैदानी चाचणी झाल्यानंतर मैदानी चाचणी झाल्यानंतर तुझ्याकडे पंचेचाळीस ते साठ दिवस बाकी असणार आहे. हे कशासाठी? लेखी परीक्षेच्या तयारीसाठी, लेखी परीक्षेच्या तयारीसाठी. मग मास्तर नेमका मैदानी चाचणीमधून किती विद्यार्थी मित्र लेखी परीक्षेत पात्र असतील? तर बघा, आता मी तुला काय म्हंटलंय, शंभर विद्या सातशे फॉर्म आपण समजा सातशे जागा कुठे ठाण्यामध्ये आपण म्हंटल बुवा, ठाणे या जिल्ह्यामध्ये पोलीस शिपायाच्या सातशे जागा आहे. मग या सातशे जागांमध्ये काय करणार ते, एकाच दहा विद्यार्थी मित्र एकाच दहा विद्यार्थी मित्र मैदानी चाचणीमधून लेखी परीक्षेसाठी घेणार. काय करणार? मैदानी चाचणीमधून लेखी परीक्षेसाठी घेणार.
लेखी परीक्षेसाठी एकाच दहा विद्यार्थी मित्र घेणार. मग सर्वात महत्वाची गोष्ट आपल्याला काय, मैदानी चाचणी पात्र करणं आपल्याला गरजेचं आहे, म्हणजे पास करणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजे एकाच सात म्हणजे एकाच दहा विद्यार्थी घेणार, म्हणजे काय एकाच दहा म्हणजे काय, एका जागेसाठी दहा विद्यार्थी असणार. मग सातशे गुणाकारामध्ये किती आले पराव, दहा बरोबर विद्यार्थी मित्र किती आले पेपरला, सात हजार. सात हजार विद्यार्थी मित्र पेपरला आलेले आहेत. आता पोलीस भरतीच्या जी आर मध्ये असं सांगितलं आहे की सर्व जिल्ह्यांचा पेपर एकाच दिवशी होईल, सर्व जिल्ह्यांचा पेपर एकाच दिवशी होईल. मग छाती ठोकून सांगतो पोराव, आपला पेपर हा ऑफलाईनच होणार. काय ऑफलाईनच होणार, कारण ठाण्यामध्ये सात हजार पोराला तुला बॉल व्हायचंय, कुठे बसवशील? मुंबईमध्ये पाच हजार जागा, पाच हजार गुणाकारात दहा घे पन्नास हजार, कुठे बसवशील? त्यामुळे शंभर टक्के आपला पेपर कसा होणार, ऑफलाईनच होणार. हा पॉइंट तो महत्वाचा क्लिअर झाला. मग एकाच सात दहा विद्यार्थी मित्र, एकाच दहा विद्यार्थी मित्र लेखी परीक्षेत पात्र असणार. मग तुला पुढे जाऊन शंभर मार्काची लेखी परीक्षा द्यायची, शंभर प्लस पन्नास मार्काची मैदानी चाचणी, असं एकशे पन्नास पैकी तुझं फायनल मेरिट लागल. तू एकशे बत्तीस प्लस असावा, तू हा टार्गेटच ठेव. मैदानी चाचणीला पंचेचाळीस प्लसच असला पाहिजे. ओके, हे मुद्दे तुला क्लिअर करायचे आहेत. तर इथपर्यंत आला तू, मग तुला सर्वात पहिल्यांदा काय करायचंय, सर्वात पहिल्यांदा काय द्यायची तुला, पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांना प्रथम पन्नास गुणांची शारीरिक परीक्षा उत्तीर्ण करणं आवश्यक आहे. काय म्हटलंय, काय म्हटलंय ते, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई नव्हे तर सगळ्यांसाठीच आहे हा, कारागृहासाठी, बँडवाल्यासाठी, ड्रायव्हर भावासाठी, माझ्या एस एस आर पी एफ विद्यार्थी मित्रांसाठी, सर्वांसाठी आहे. पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांनी प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतर होणार लेखी परीक्षा. या सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात आलेली आहे. काय म्हणतो पाय रे भाऊ, काय म्हणतोय हा, पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणजे तो दहा जिल्ह्यांचा जरी फॉर्म भरला तरी तुला पेपर एकाच जिल्ह्याचा देता येईल. नाही तर तू परत म्हणशील मला नगरचा पेपर द्यायचा, मुंबईचा द्यायचा, ठाण्याचा द्यायचा, मस्त तू काहीतरी कर, असं काही करता येणार नाही. तू ग्राउंड मार, काही टेन्शन नाही, पण पेपर तुला काय करायचं, एकाच जिल्ह्याचा द्यायचा आहे. त्यासाठी अर्जदार ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदर बाब विचारात घेऊन आवेदन अर्ज करावे. त्यांना काही हे नाही, सरकारला येऊ द्या पैसा, पण तू अर्ज करताना विचार कर. ओके, तू भरू शकतो असं नाही, भरू शकतो, तू तुझा विचार कर, घाबरू नको. काही अडचण असेल माझा नंबर इथं त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, कॉन्टॅक्ट कर.
भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळणे उमेदवारांना आवश्यक आहे. पन्नास टक्के गुण मिळणे आवश्यक आहे म्हणजे शंभर पैकी आपल्या सॉरी पन्नास पैकी पन्नास टक्के म्हणजे पंचवीस टक्के. मागल्या वर्षी तुला आठवत असेल, ओके, मुलींचं काय झालं, पंचवीस मार्काला मुली पास करून दिल्या, मुलं पस्तीस मार्काला. ओके, तसं यावेळेस पण होऊ शकतं. मुली पंचवीस मार्कास तिथे पात्र होऊ म्हणजे काय लेखी परीक्षेत पात्र होऊ शकतात. ओके, त्यामुळे पण एक गोष्ट लक्षात ठेवा तावडे, तुला जर पंचवीस मार्क्स पडत असेल तर पेपरला शंभर पैकी शंभर पडले पाहिजे, तू कॅटेगरीत असेल तर, बरोबर आहे का नाही? मग तुझा टार्गेटच आता चाळीस ठेव, पंचेचाळीस ठेव, तेव्हा तू चाळीस पर्यंत पोहोचशील. मग तुला पेपरला ऐंशी मार्क असतील, पंच्याऐंशी असतील, मग तू पास होऊ शकते. ओके, भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे हे तुला माहित झालं. एकाच दहा प्रमाणात विद्यार्थ्याची शंभर गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल, तुला सांगितलेलं आहे. उमेदवारांनी लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. ओके, आता यांनी चाळीस टक्के इथं दिलंय, पण इथं आपल्याला मेरिट लागतं, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आपलं टार्गेट पाहिजे नव्वद पंच्याण्णव, पंच्याण्णव प्लस ठेवा रे दळींदराव, पंच्याण्णव प्लस ठेवा. ओके, तो मुद्दा क्लिअर करा. हे पॉइंट क्लिअर झाले. पुढे पुढे आपल्याला महत्वाचा मुद्दा त्यांनी काय सांगितलंय परत, शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये नमूद केलेल्या दोन निकषांच्या निकालाच्या आधारे उमेदवारांमधून एक गुणवत्ता यादी तयार केली जाईल. म्हणजे तुझी शारीरिक चाचणी आणि लेखी परीक्षा जी आहे, पन्नास मार्काची शारीरिक चाचणी आणि शंभर मार्काची लेखी परीक्षा, अशी दीडशे मार्कापैकी तुझी फायनल गुणवत्ता यादी काय केली जाईल, तिथे तयार केली जाईल. ओके, म्हणजे तुझा मेरिट तिथे तयार केला जाईल आणि मग तुला तिथे काय केलं जाईल, मग तुला कागदपत्र तपासणीसाठी काय केलं जाईल, बोलवलं जाईल. ओके, फायनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, प्रमाणपत्र कागदपत्रे यासाठी बोलवलं जाईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा पोरा, जेव्हा तुम्ही मैदानी चाचणीसाठी जाशाल लेकरांनो, तेव्हा तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंटच्या प्रत म्हणजे आपण म्हणतो झेरॉक्स प्रिंट उपलब्ध असणं आवश्यक आहे, ते तुम्हाला तिथे लागतात. ओके, त्यावेळेस त्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल, बाकीच्या गोष्टी आपल्याला काही गरजेच्या नाहीयेत. ओके, ते जुने आहेत जी आर सगळा. ओके, तर जे महत्वाचं आहे म्हणजे परंपरेनुसारच ते लागू झाले दोन हजार अकरा नुसार. ज्या महत्वाच्या गोष्टी त्या तुम्हाला सांगितले, ज्यांच्याकडे आरक्षण आहे त्यांनी शंभर टक्के त्याचा लाभ घ्या. ओके, ज्यांना पोलीस भरतीची बॅच जॉईन करायची त्यांनी आपली नवीन सुरू केली, आजच लॉन्च केली आणि पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये फी आहे आणि बाकीच्या विद्यार्थी मित्रांना नऊशे नव्याण्णव. मग तू ठरव तुला केवढ्याला घ्यायची. ओके, तर ही बॅच आहे, या बॅच मध्ये कालांतराने आपण लाईव्ह लेक्चर सुद्धा सुरू करणार आहेत. महत्वाचे जे पोलीस भरतीसाठी आवश्यक घटक आहे जिथे मुलांचे मार्क जातात ते घटक लाईव्ह शिकवणार. त्यानंतर दररोज दीड तास तुम्हाला मग एक महिन्यानंतर आपण एकदा फॉर्म बिम भरून गेले की मग दररोज दीड तास आपण प्रश्न संच लाईव्ह घेणार आहे, जोपर्यंत पेपर होत नाही तोपर्यंत. मग ही बॅच किती, ही बॅचची कालावधी एक वर्ष आहे. या बॅचचा कालावधी किती आहे? एक वर्ष आहे. बॅच कशी परचेस करायची? आपली the AK Academy app download करा, तिथून परचेस करा. काही अडचण असेल माझा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. मला नाही लागला तर खाली एके सरांचा नंबर आहे नव्वद चौसष्ट झिरो पाच चौदा झिरो चार, त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि सर्वात महत्वाचं, तुला जर वाटलं असेल की मला फक्त मराठी व्याकरण पाहिजे, मला फक्त गणित बुद्धिमत्ता पाहिजे, सामान्य ज्ञान पाहिजे, त्या सुद्धा आपल्या बॅच आहेत. संपूर्ण मराठी व्याकरणाची बॅच फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला एक वर्ष कालावधी, संपूर्ण गणित बुद्धिमत्तेची बॅच तीनशे नव्याण्णव रुपयाला एक वर्षाचा कालावधी आणि संपूर्ण सामान्य ज्ञान चालू घडामोडीची बॅच चारशे नव्याण्णव रुपयाला एक वर्षाचा कालावधी. अशा प्रत्येक बॅचेस आपण लॉन्च केलेल्या आहेत. बॅच कोणतीही तुम्ही परचेस करू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन आहे त्यांनी लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच पोहोचवा. त्यांनाही या महत्वाच्या गोष्टींचा काय झाला पाहिजे, लाभ झाला पाहिजे, या गोष्टी त्यांनाही माहीत झाल्या पाहिजे. नंबर इथे दिसतोय, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे काय पोलीस भरतीचा अभ्यास कसा करायचा, परत घेऊन येऊ पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीची तयारी कशी करायची, सर्व गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. टेन्शन घ्यायचं काम नाही. तर चला, thank you so much.